नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा लाईव्ह युट्यूब चॅनलवरती. आज आलो आपण इथं रामोशीवाडी इथं आणि यात्रेचं पारंपरिक असं मैदान भरतं इथं. एक आदत एक बैल, एक दुसरा आणि एक बैल असं मैदान यावर्षी त्यांनी भरवलेलं आहे. आपल्यासोबत आयोजक मंडळी आहेत, संयोजक मंडळी आहेत, यांच्याकडनं जाणून घेऊया आपण या मैदानाची पार्श्वभूमी. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपली ओळख करून द्या.
मी केशव बाळकृष्ण मदने, गाव रामोशीवाडी. आम्ही श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त उद्या दिनांक 30-3-2024 रोजी सकाळी 9 वाजता या ठिकाणी एक आदत आणि एक बैल, एक दुसरा आणि एक बैल अशा पद्धतीच्या मैदानाचं आयोजन या ठिकाणी उद्याच्याला केलेलं आहे.
एक बैल, एक दुसरा आणि एक बैल,
या मैदानाची माहिती थोडक्यात म्हणजे बक्षिसाचं स्वरूप या ठिकाणी एक नंबरचं प्रथम क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते 51,000 रुपयेचं आहे. तसेच मानाची ढाल या ठिकाणी त्या प्रथम क्रमांकास दिली जाईल. 2 नंबरचं बक्षीस 41,000 रुपये आहे. त्या ठिकाणी त्या 2 नंबरच्या गाडीला सुद्धा या ठिकाणी मानाची ढाल दिली जाणार आहे. 3 नंबरचं बक्षीस 31,000 रुपये आहे आणि मानाची ढाल. 4 नंबरचं बक्षीस 21,000 रुपये आहे व मानाची ढाल. 5 नंबरचं बक्षीस 11,000 रुपये आणि मानाची ढाल. 6 नंबरचं बक्षीस 7,000 रुपये आणि मानाची ढाल. आणि 7 नंबरचं बक्षीस 7,000 रुपये, 5,000 रुपये आणि मानाची ढाल अशा पद्धतीचं बक्षिसाचं स्वरूप आहे या ठिकाणी.
तर मला सांगा आता हे तुम्ही मैदान जे भरवताय हे किती वर्षापासून भरवताय आता?
मैदान या ठिकाणी जवळजवळ 45 वर्ष मैदानाला झाली.
40-45 वर्ष झालं.
हो.
म्हणजे पारंपरिक यात्रा, पूर्वीपासून चालवलं आलेलं तुमचं मैदान आहे.
पारंपरिक यात्रेचंच मैदान आहे, हो.
आता मग आता मला सांगा याचा साधारण पल्ला किती आहे आता या फाटीचा?
याचा 700 फूट पल्ला आहे याचा.
700 फूट पल्ला.
700 फूट.
आणि फाटीच्या मधलं अंतर 12 फूट आहे.
12 फूट आहे. 12 फूट.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, खाली एक नाही असं सुंदर असं वावरातच मैदान भरलेलं आहे. फाटी एक नाही वावरात टाकलेलं आहे, त्या मातीचं रान आहे आणि चारी बाजूला बघू शकता कुठे विहीर वगैरे काय नाही इकडं. थांबायला वगैरे पुढं जागा आहे नाही, चांगला बऱ्यापैकी जागा सगळी जागा आहे पुढं अशी. पुढं रानच आहे, कुठलीही अडचण नाही आहे पुढं थांबायला. तर अशा पद्धतीनं फाटी आहे. तर आता मला सांगा की म्हणजे तुम्ही जे हे मैदान भरवलेलं आहे तर ह्याची प्रवेश फी किती असणार आहे किंवा एक नाही ह्याची नोंद किती ते किती चालू राहणार आहे?
नोंद सकाळी 9 वाजता बरोबर सुरू होणार आहे.
1 वाजेपर्यंत नोंदीचं टायमिंग आहे.
कारण की होतंय कसं माहिती आहे का, आता आज दुसऱ्याची एक ना आपण बघतो मैदान होतच भरपूर, पण एक ना त्याचं फायनल होत नाही, का तर नोंद आहे का ना आपली 3 2 2 3 3 वाजेपर्यंत चालू राहते, त्याच्यामुळं फायनल हा होत नाही बऱ्यापैकी आता आज दुसऱ्याचा.
नाही.
तर त्याच्यासाठी नियोजन काय केलेलं आहे तुम्ही आता?
नोंदीसाठी सकाळी नोंद 9ला सुरू करणार आहे आम्ही. इथं सगळी म्हणजे यात्रा कमिटी जी आहे का नाही, ग्रामस्थानी यात्रा कमिटी सकाळी बरोबर 9 वाजता इथं आम्ही आता म्हणजे मैदानाच्या ठिकाणी सगळे उपस्थित राहणार आहे.
जास्त गर्दी होऊ नये म्हणून पाच पुस्तकं आम्ही.
हो.
अच्छा.
पाच पुस्तकं आहेत नोंदणीसाठी.
आणि मग पुढचं नियोजन वगैरे कसं, म्हणजे आता ह्याला समालोचक कोण आहे?
समालोचक विकास सर कुमट्याचे आणि श्रीमन निकम आमचे ते आहेत.
अच्छा, दोघं जण.
हो.
बरं, मला सांगा ह्याची प्रवेश फी वगैरे किती असेल?
प्रवेश फी संघटनेच्या नियमानुसार 1% म्हणजे 500 रुपये आहे. हो, 500 रुपये.
500 रुपये. मग आता ह्याच्या नियम अटी वगैरे कशा आहेत काय आता?
नियम म्हणायला गेले तर हे मैदान एकदम रितसर होणार आहे. त्या मैदानाचं टायमिंग सकाळी 9ला प्रवेश फी चालू होईल, ते दुपारी 1ला बंद म्हणजे बंदच होणार आणि दिवसासकट आम्ही फायनल करण्याचा प्रयत्न करणार.
लॉबी टचचा निकाल कसा असणार आहे आता?
लॉबीला निकाल आहे, फक्त लॉबीतून पलीकडे गेला की निकाल नाही.
अच्छा, म्हणजे पूर्ण एक गाडी तास पलटी केलं
तास पलटी, हा. एका बैलानं जरी तास पलटी केलं तरी निकाल नाही, फक्त लॉबीतून आलावरती तर निकाल आहे.
तरी निकाल आहे, तास पलटीला निकाल नाही.
निकाल नाही.
पुढचा निकाल कसा काय देणार आहे आता तुम्ही?
पुढचा निकाल बैलाचा जो अवयव पुढे असेल त्यावरती निकाल.
अच्छा, म्हणजे आणि जर समान निकाल जर झाला तर त्यावेळेस काय करणार?
समान निकाल झाला तर आम्ही त्या गाड्या पुन्हा सोडणार आहे परत.
गटाला?
हो, गटा नाही, गटाला चाल येणार, सेमीला परत सोडणार.
सेमीला जर समान झालं तर तुम्हाला डबल?
हो. ते टायमिंग नुसार बघणार, तर जर समान झालं सेमीला टाइम कमी असला तर आपलं त्यांचं त्यांनी संगनमत करून ठरवायचं.
किंवा म्हणजे गाडीवाल्यांच्या ह्याच्यावर.
दोन्ही गाडीवाले. हा. हो, त्यांनी संगनमत करून ठरवायचं.
चालतंय. आता काय काय लोक ऑब्जेक्शन घेतात, तर त्याचं कसं असतं, आता कोणी शेपूट चावलं काय केलं तर त्यावेळेस ऑब्जेक्शनचं एक ना टायमिंग काय असणार आहे?
दोन फेरे.
दोन फेरे.
दोन फेऱ्यात ऑब्जेक्शन घेतलं तर आम्ही त्यावरती परत निकाल बदल करू. पण आता ऑब्जेक्शन म्हणजे 5-6 फेरे होऊन गेल्यावर मग ते ऑब्जेक्शन घेऊन काय फायदा नाही.
जिंकलेल्या आहेत त्या. तर हे पारंपरिक पद्धतीचं गाव आहे आणि शौकीन पूर्ण ह्या क्षेत्रातलं आवडीचं म्हणजे शौकीन असलेलं गाव आहे. आणि फाटी पण आमच्या सर्व युवकांनी चांगलं कष्ट घेऊन फाटी तयार केलेल्या आहेत त्या. सर्व पुढचं बी म्हणजे बैलाला कुठं अडथळा होऊ नये असे ठिकाण असं बी पुढं अंतर आहे गाडी थांबायला सुद्धा. आणि सर्वतोपरी या युवकांनी चांगल्या पद्धतीने आत्ताच्या जी बैलगाडी संघटनेच्या काय अटी आहेत त्या त्या अटीस पात्र राहून सर्व काय त्यांनी मैदानाची पूर्ण तयारी केलेली आहे. तरी माझी एक सर्व बैलगाडीवाल्यांना विनंती राहील की आपण सर्वांनी आवर्जून या ठिकाणी यावं, सर्वांनी या बैलगाडीच्या आखाड्याचा पुरेपूर्ण असा लाभ घ्यावा.
सर्व गाडी मालकांना काय आवाहन
बक्षिसाची रक्कम ही चोख दिली जाईल सर्वांना, याच्यात कुठल्याही पद्धतीची काय घालघसर होणार नाही. आणि बैलगाडीची नोंद सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत राहील म्हणजे राहील, 1च्या पुढे बंद राहील नोंद, त्याच्या पुढे आम्ही कुठलीही एक गाडी घेणार नाही, कसलेही सबब चालणार नाही. आणि या मैदानाला चारी बाजूनी रोड आहेत. कारखान्याच्या जवळ आलं, कारखान्यावर यायचं आणि कारखान्यावरून त्या बोगद्याकडे जे फाटा गेलेला आहे त्या फाट्यानं आलं की तिथे साईडला थोडस जवळच मैदान आहे, एक 500 फुटावर. असं बाटमाडीतनं बी रोड आहे, इकडून खिरकंडी शिलटी तिकडून बी रोड आहे. त्याच्यामुळे रोडची कुठल्याही गोष्टीची अडचण नाही. आणि बैलगाडीवाल्यांनी वेळेत हजर राहिले तर व्यवस्थित आपल्याला फायनल करता.
फायनल होऊ शकतो.